आज आपण तांदळाचा किंवा तांदळाच्या पिठाचा वापर न करता छान असे हे उकडीचे मोदक बनवले. याशिवाय तुम्हाला जर उकडीचे मोदक बनवताना त्यांना पाकळ्या तयार करता येत नसेल तर अगदी साध्या सोप्या पद्धतीने आज आपण हे उकडीचे मोदक या ठिकाणी बनवून तयार केलेले आहे. त्याचबरोबर मोदकाच्या सिरीजमधील हा चौथ्या नंबरचा मोदकाचा आपला प्रकार आहे. या अगोदर आपण 3 प्रकारचे मोदक तर पाहिलेलेच आहे. आजच्या भागामध्ये छान असे हे उकडीचे मोदक तयार करत आहोत. रेसिपी नेहमीप्रमाणे खूप साऱ्या टिप्स सहित अगदी परिपूर्ण रेसिपी शेअर करण्याचा प्रयत्न मी आजच्या या रेसिपीमध्ये केलेला आहे. त्यामुळे नेहमीप्रमाणे रेसिपी स्किप न करता अगदी शेवटपर्यंत नक्कीच पहा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मी कविता, कविताज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण मौसूद तोंडात टाकताच विरघळणारे छान असे हे उकडीचे मोदक तयार करत आहोत. त्यासाठी या ठिकाणी तुम्हाला तांदळाचं किंवा तांदळाचं पीठ घेण्याची गरज नाही. जो बारीक रवा असतो ना आपला, तो रवा आपण या ठिकाणी घेतलेला आहे. या ठिकाणी हे उकडीचे मोदक बनवण्यासाठी जाड रव्याचा वापर करू नका, रवा बारीकच असायला हवा आणि शक्यतो जर जाड असेल तर तो मिक्सरला छान असा दळून घ्या. त्यानंतर कढईमध्ये ज्या वाटीच्या मापाने 1 वाटी रवा घेतला त्याच वाटीच्या मापाने 1 वाटी दूध आणि अर्धी वाटी या ठिकाणी पाणी घेतलेलं आहे. दुधाचा वापर केल्यामुळे छान असा पांढरा शुभ्र रंग आपल्या मोदकांना येतो. त्यानंतर यामध्ये तूप टाकायचं, त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं. साधारणतः 1 चमचा एवढं मीठ यामध्ये टाकलेलं आहे. छान असं मीठ यामध्ये मिक्स करायचं. दुधाला छान अशी उकळी आली की त्यामध्ये आपण रवा टाकणार आहोत. हे पहा, दुधाला छान अशी उकळी आलेली आहे. आता यामध्ये आपण रवा मिक्स करून व्यवस्थित त्याचं कणिक तयार करणार आहोत. त्यासाठी रवा टाकल्यानंतर व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. त्यामध्ये कुठेही गोळे तयार होणार नाही याची काळजी घ्यायची. हे पहा, एकसारखं हलवल्यानंतर या ठिकाणी आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेत आहोत. या ठिकाणी सांगितलेलं दुधाचं आणि पाण्याचं मेजरमेंट अगदी परफेक्ट आहे, परंतु जर थोडंसं कोरडं झालेलं मिश्रण वाटलं तर पुन्हा एकदा तुम्ही यामध्ये थोडंसं गरम दूध 1-2 चमचे ॲड करू शकता. त्यानंतर छान असं झाकण ठेवायचं आणि 5 ते 7 मिनटं छान असं आपण हे वाफवून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता छान असं वाफवलं गेलेलं आहे. त्यानंतर आपण ते एका मोठ्या ताटामध्ये काढून घेणार. मिश्रण खूप गरम आहे, त्यामुळे मी सुरुवातीला ग्लासच्या साहाय्याने छान असं हे व्यवस्थित मिक्स करून घेत आहे. त्यामध्ये जर थोडीफार एखादी गोळी राहिली तर ती देखील निघून जाते. आता छान असे सुवासिक हे आपले उकडीचे मोदक तयार व्हावे यासाठी आपण साजूक तुपाचा वापर करणार आहोत. साधारणतः 5 ते 6 चमचे साजूक तूप मी यामध्ये वापरणार आहे. हलकंसं थंड झाल्यानंतर आपल्याला पाण्याचा हात लावून छान असं हे पीठ मळून घ्यायचं आहे. साधारणतः पाव वाटी एवढं पाण्याचा हात लावून मी हे छान असं मळून घेतलेलं आहे. जेवढं जास्त पीठ मळून घेशाल तेवढे मोदक तुमचे छान असे होणार आहे. त्यानंतर अगदी 4 ते 5 चमचे साजूक तूप टाकून छान असं हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. ज्या पद्धतीने आपण भाकरीचं पीठ मळतो ना तशाच पद्धतीचं पीठ हे तुम्हाला मळून घ्यायचं आहे.
जेव्हा अशा पद्धतीचं पीठ तुम्ही मळून घेता तेव्हा तुमचे उकडीचे मोदक अगदी परफेक्ट तयार होतात. त्यानंतर आपण हे झाकून ठेवणार आहोत. आता यासाठीचं सारण कसं बनवायचं ते पाहूया. आता या ठिकाणी तुमच्याकडे ओला नारळ नसला तरीही चालणार आहे. या ठिकाणी डेसिकेटेड कोकोनट आपण घेतलेलं आहे. ते कोकोनट आपण छान असं त्याचं सारण तयार करत आहोत. त्यासाठी कढईमध्ये साजूक तूप 1 चमचा टाकलेला आहे. त्यामध्ये हे डेसिकेटेड कोकोनट टाकायचं. आता हे कोकोनट जे आहे ते छान असं ओल्या नारळाची चव लागावी त्यासाठी आपण यामध्ये दूध टाकलेलं आहे. साधारणतः पाऊण वाटी एवढं दूध यामध्ये आपण टाकलेलं आहे. आता या ठिकाणी सारण तुम्हाला एवढ्या याच्यासाठी तुम्हाला जे सारण लागणार आहे ते साधारणतः 1.5 वाटी डेसिकेटेड कोकोनटचं लागणार आहे. परंतु माझं काही सारण शिल्लक आहे, कारण मी पूर्ण 1 महिनाभर टिकेल अशा पद्धतीचं सारण बनवून ठेवलेलं आहे. त्यामुळे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये अगदी थोडं सारण कसं तयार करायचं ते दाखवत आहे. साधारणतः त्यासाठी मी पाऊण वाटी ओल्या नारळाच्या याच्यासाठी किससाठी पाव वाटी एवढा गूळ घेतलेला आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही गुळाचं प्रमाण देखील कमी अधिक करू शकता. त्यानंतर तुम्हाला एवढं पिठामध्ये साधारणतः 21पेक्षा जास्त मोदक या ठिकाणी बनवून तयार होणार आहे. त्यामुळे तुम्हाला त्यासाठी जे सारण लागणार आहे ते 1.5 वाटी ओल्या नारळाचं किस असेल किंवा डेसिकेटेड कोकोनट असेल त्याचा लागणार आहे. हे पहा, छान असा आपण गूळ यामध्ये व्यवस्थित असा मिक्स करून घेतलेला आहे. त्यानंतर व्यवस्थित असं मिक्स करायचं. हे पहा, अशा पद्धतीने छान असा गूळ यामध्ये वितळला की एकच मिनिटासाठी गॅस मोठा करायचा आणि लगेचच गॅस बंद करायचा, कारण गुळाचं सारण आहे, जास्त वेळ आपल्याला ते परतवत राहायचं नाही, कारण की थंड झाल्यानंतर ते चिवट होऊ शकतं यासाठी. आणि गरम कढईमध्ये 5 ते 7 मिनिटासाठी आपण ही असंच ठेवल्यानंतर आपण ते थंड झाल्यानंतर आपण ते एका प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. त्यानंतर अगदी लहान साईजचा एक उंडा घ्यायचा. त्यानंतर अशा पद्धतीने छान अशी त्याची एक वाटी तयार करून घ्यायची. हे पहा, तूप टाकून आपण छान असं हे पीठ मळून घेतलेलं आहे. त्यामुळे मोदक करणं देखील आपल्याला तेवढंच सोपं होणार आहे. त्यामुळे पीठ मळताना तुम्ही अगदी व्यवस्थित असं कणिक मळून घ्या. हे पहा, अशा पद्धतीने छान अशी त्याची वाटी करून झाल्यानंतर यामध्ये सारण भरायचा आणि वरील जी बाजू आहे ती व्यवस्थित अशी आपल्याला मिळवून घ्यायची आहे. त्याचं जे वरील तोंड आहे ते व्यवस्थित असं बंद करून घ्यायचं आहे. थोडं जास्तीचं जर पीठ झालेलं असेल तर ते अशा पद्धतीने काढून घेतलं तरीही चालणार आहे आणि व्यवस्थित असं आपल्याला याला मोदकाचा आकार द्यायचा. आता अशा पद्धतीने तुम्हाला जर प्लेट्स तयार करता येत नसेल, पाकळ्यांचे मोदक बनवता येत नसेल आणि वेळ जर खूप कमी असेल तर अशा पद्धतीने टूथपिकच्या सहाय्याने देखील तुम्ही पटकन असे हे मोदक, पाकळ्यांचे मोदक बनवून तयार करू शकता. अगदी ही साधी सोपी पद्धत आहे आणि अगदी सहज कोणालाही जमेल अशा पद्धतीची ही पद्धत आहे. त्यामुळे तुम्हाला जर पाकळ्यांचे मोदक तयार करणं खूप असं अवघड वाटत असेल तुम्ही या पद्धतीने देखील मोदक तयार करू शकता. हे पहा अशा पद्धतीने. आता तुमच्याकडे जर टूथपिक अवेलेबल नसेल तर तुम्ही या ठिकाणी चमच्याच्या सहाय्याने देखील मोदक तयार करून घेऊ शकता. हे पहा अशा पद्धतीने. आता या ठिकाणी टिक्का करण्यासाठीची जी स्टिक आहे ना, ती स्टिक माझ्याकडे शिल्लक होती आणि त्या स्टिकच्या सहाय्याने छान असा या मोदकाला मी आकार देऊन घेत आहे. हे पहा, तुम्ही पाहू शकता अगदी परफेक्ट असा आपण हा शेप देऊन घेत आहोत. आणि अशा पद्धतीने जेव्हा आपण मोदक तयार करतो तेव्हा ते कमी वेळात आणि पटपट तयार होतात. याशिवाय तुम्हाला जर सर्व मोदक एकसारखे तयार करायचे असले तर तुम्ही त्याचा कणकेचा छान असा रोल करून घेऊ शकता आणि व्यवस्थित एकसारख्या आकाराची कट करून घेऊ शकता, जेणेकरून तुमचे सर्व मोदक एकसारखे होतील. हे पहा, परफेक्ट असा आपला हा मोदक तयार झालेला आहे. अशाच पद्धतीने आपण आणखीन एक मोदक तयार करणार आहोत. हे पहा, अशा पद्धतीने व्यवस्थित असा आपण हा दुसरा देखील मोदक तयार करत आहोत. अगदी साधारणतः तुम्ही जर छोट्या आकाराचे मोदक केले तर तुमचे 50-51 एवढे मोदक तयार होऊ शकतात आणि मोठ्या आकाराचे केले तर 30 ते 40 मोदक फक्त एक वाटी रव्यापासून तयार होणार आहे. आणि नेहमी नेहमी त्याच त्याच पद्धतीचे मोदक न बनवता कधीतरी अशा वेगळ्या पद्धतीने कल्पकतेने आपण खूप वेगवेगळ्या पद्धतीने मोदक तयार करू शकतो. त्यासाठी अशाच भरपूर टिप्स आहेत आणि वेगवेगळ्या रेसिपीज पाहण्यासाठी यूट्यूबवर कविताज किचनला सबस्क्राईब नक्कीच करा, कारण आपण मोदकाची सिरीज अरेंज केलेली आहे आणि त्यामध्ये या अगोदर 2 ते 3 प्रकारचे मोदकाचे प्रकार आपण पाहिलेले आहे. आजचा आपला हा चौथा मोदकाचा प्रकार आहे. 2 मोदकाचे प्रकार, त्यामध्ये उकडीचे मोदक आणि त्या ठिकाणी तळणीचे मोदक आपण पाहिलेले होते. त्यानंतर आपण जी गणेश चतुर्थी स्पेशल थाली तयार केलेली आहे त्यामध्ये देखील एक मोदकाचा प्रकार पाहिलेला आहे आणि आज देखील आपण हा एक वेगळाच मोदकाचा प्रकार या ठिकाणी पाहिलेला आहे. याशिवाय तुम्हाला आणखी कोणकोणत्या प्रकारचे मोदकाचे प्रकार पाहायला आवडतील हे देखील मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. छान असे आपले 2 मोदक मी तयार करून दाखवलेले आहे आणि 11 मोदक मी तयार करून ते उकडायचे कसे ते दाखवणार आहे. हे पहा, 11 मोदक तयार झाले आणि एवढं सर्व कणिक आपली शिल्लक राहिली, म्हणजे साधारणतः यामध्ये 25 ते 30 मोदक आणखी आपले तयार होणार आहे. हे पहा, छान असे एकसारखे आपण छान सर्व मोदक तयार करून घेतलेले आहे. आता याला छान अशी स्टीम देणार आहोत. त्यानंतर त्यासाठी आपण सुरुवातीला तळाला पाणी टाकलेलं आहे आणि त्यावर हे छान असं छिद्र असलेली झाकणी ठेवायची. ही झाकणी ठेवताना त्या झाकणीला तेलाचा हात लावायचा. त्यानंतर त्यामध्ये मोदक ठेवताना थोडीशी सेपरेट सेपरेट ठेवा, जास्तही जवळ ठेवू नका. त्यानंतर मोठ्या आचेवर छान असे हे मोदक आपले 15 ते 20 मिनिटांमध्ये बनवून तयार होतात. 20 मिनिटं झालेली आहे, खूप छान असे आपले मोदक तयार झालेले आहे आणि तयार झाल्यानंतर या मोदकांच्या ज्या प्लेट्स आहे ना त्या आणखीनच छान अशा खोलून दिसतात. अगदी छान असे मोदक हे आहे आणि खूप साऱ्या साजूक तुपाचा वापर करून तयार केलेले असल्यामुळे चवीला देखील खूप छान सुवासिक असे हे मोदक तयार झालेले.
रेसिपी आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्कीच करा. सबस्क्राईब केल्यामुळे आठवड्यातील 6 दिवस येणाऱ्या म्हणजे भरपूर टिप्स आहेत, रेसिपीज तुम्हाला नक्कीच पाहायला मिळतील. पूर्ण महिन्यामध्ये फक्त रविवारचा दिवस आपण सुट्टी घेत असतो. इतर दिवशी दररोज तुम्हाला दुपारी 12 वाजता माझ्या रेसिपीज पाहायला मिळतील. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. याशिवाय तुम्हाला आणखी मोदकाचे कोणकोणते प्रकार पाहायला आवडतील हे देखील कळवा. वेळात वेळ काढून माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.